नमस्कार शेतकरी मित्रांनो, pm kisan सन्मान निधीच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे व ती बातमी अशी आहे की पीएम किसानचा सोळावा हप्ता हा जाहीर करण्याचे शासनाचे नियोजन होते, परंतु आता काही दिवसातच शेतकरी मित्रांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचे वाटप हे करण्यात येणार असल्याची मोठी घोषणा झाली आहे व त्या संदर्भात पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तरी व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य सरकारकडून नुकत्याच जाहीर झालेल्या एक न्यूज पत्रकानुसार pm kisan सन्मान निधीचा सोळाव्या हप्ता हप्ता हा जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे व त्या संदर्भात सविस्तर बातमी अशी आहे की पीएम किसानच्या सर्व लाभार्थ्यांना आतापर्यंत सदरील योजनेमधून दर चार महिन्याला दोन दोन हजार रुपयांचे एकूण पंधरा हप्ते हे वितरित करण्यात आले आहेत. सदरील पंधरा हप्ते हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हस्तांतरित केले जातात, ज्यामुळे शेतकऱ्यांना पैसे मिळण्यासाठी कुठेही लाईनमध्ये उभे राहण्याची अथवा इतर परेशानीचा सामना करावा लागत नाही. मित्रांनो, pm kisan सन्मान निधी योजनेची सन दोन हजार एकोणावीस वीस पासून अंमलबजावणी करण्यात आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी यांचे ई के वाय सी प्रमाणीकरण, बँक खाते आधारशी लिंक म्हणजेच संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत करणे म्हणजेच लँड सीडिंग ऑन करणे ह्या गोष्टी केंद्र सरकारने अनिवार्य केल्या आहेत, ज्यामुळे pm kisan सन्मान निधी योजनेचे लाभार्थी सदरील तीन अटी पूर्ण करत नाहीत किंवा त्यांचे काही कारणास्तव ह्या गोष्टी पूर्ण करू शकत नाहीत, अशा संपूर्ण लाभार्थ्यांना या सोळाव्या हप्त्याचा हा लाभ हा मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, pm kisan चा हप्ता फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात येणार होता अशा बऱ्याचशा न्यूज येत होत्या, परंतु मात्र आता येत्या काही दिवसातच शेतकरी मित्रांना त्यांच्या खात्यावरती पीएम किसानचा सोळाव्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. येत्या सव्वीस जानेवारीला पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब हे आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभ मुहूर्तावर आपल्या भारत देशातील नागरिकांना म्हणजेच शेतकऱ्यांना पीएमच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण हे करण्यात येणार आहेत अशा बाबी समोर आल्या आहेत, ज्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सदर व्हिडिओमधून आपण अतिशय महत्त्वपूर्ण बातमी पाहिली. अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.